पानं हे बघा, म्हणजे हे विड्याचं पान प्रत्येक शेतकऱ्याला याचे आजपर्यंत माहितीसुद्धा नाही. हे बघा, हे म्हणजे खाण्याचं पान, नागवेलीचे पानं. म्हणजे याची शेती करायला आहे ना, योग्य रीतीने जर केली ना तर भरपूरशी फायदा आहे. हे बघा, हे छोटे छोटे पानं नागवेलीचे, हे प्रत्येक शेतकऱ्याला जमत नाही ही शेती. ही शेती म्हणजे योग्य शेती ज्याला माहिती ना तेच करू शकतो, ठराविक शेतकरीच करू शकतात या नागवेलीची शेती. हे बघा कशी छान पानं आहे बघा तुम्ही नागवेलीची. आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी ना, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी याची नागवेलीची शेती केली जाते. हे बघा आता तुम्हाला आहे ना वेली, भरपूरशी वेली. हे बघा आता ही वेली, ही नागवेलीची वेली. जवळपास याचा आहे ना एक एक पान जर विकलं ना तर याचं एक पान आहे ना जवळपास एका रुपयाचं एक पान असतं. आणि ज्या शेतकऱ्याला अनुभव आहे ना ते शेतकरी याची शेती करू शकतो. याच्यामध्ये ना आपल्याला आहे ना सावलीसाठी ना सावली पण करावं लागते. याच्यामध्ये ना शिसम लावावा लागतो, सैरी लावावं लागते, शेवगा लावावा लागतो, परत पांघरा लावावा लागतो. म्हणजे असे सा उन्हाळ्यासाठी ना याला सावलीची ग जास्त सक्त गरजेची म्हणजे गरज आहे. हे बघा, आणि सावली नसली ना हा जगू शकत नाही. आणि याला वारंवार पाणी पाहिजे. ज्या शेतकऱ्याकडे पाणी असलं तो सहज करू शकतो, फक्त याचा अनुभव थोडा असला पाहिजे शेतकऱ्याला. ज्या शेतकऱ्याला अनुभव आहे तो शेतकरी सहजपणे करू शकतो. हे बघा आता ही वेल किती वर झाला आहे. आणि कोणाला जर बी करणं असली ना तर त्या शेतकऱ्याला पूर्ण माहिती पण दिली जाते. हे बघा, ही आता एक खाण्यायोग्य झालेले पानं आहे. हे बघा, हे बघा तुम्ही आता खाण्यायोग्य पानं, म्हणजे प्रत्येक असे नागवेलीचे पानं आहे ना हे कोणी तोडून पण नेले याचे, खाण्यासाठी योग्य आहे. आणि ज्या व्यक्तींना जर कुठलाही थोडं आपलं.
आणि प्रत्येक माणसानं जर हा विड्याचं पान जर खाल्लं ना, त्याची रक्ती पतली व्हायला भरपूरशी मदत होते. तुम्ही नेहमी जर पान सेवन केलं ना तर तुमची रक्ती ना म्हणजे नेहमी अशी वाहनीला अडचण येणार नाही. फक्त नागवेलीची तुम्ही दररोज एक पान खा, तुम्हाला कुठलीही बिमारी येणार नाही. आणि याची शेती ना प्रत्येक शेतकरी करू शकत नाही बरं का. तुम्हाला वाटत असेल की हे प्रत्येक शेतकरी याला करू शकतो असं असं नाही. हे बघा, ज्यांना याचा अनुभव आहे ना तोच याची शेती करू शकतो. म्हणजे याचं बाकीच्या शेतीपेक्षा याची पद्धत वेगळी असते. हे बघा, तुम्हाला जर या पानाविषयी काही माहिती लागलीच तुम्ही फोनद्वारे कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.